शेवटी जिल्हा जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्याच माझ्याकडे आहेत. मी जे बोलला त्यालाच निधी भेटणार, दुसऱ्याला निधी देण्याचा प्रश्नच राहत नाही. आणि आगरेजी बरोबर बोलले, आपला हात आखडता लगेच चिन्ह बोलून मी निधी देतो. माझ्या कमळ चिन्हाचा आहे, धनुष्यबाणचा आहे, हे निधी घेऊन जा. चुकून मशाल तर निघाला, असलेली निधी कमी करून टाका.
जर उमेदवारांना सरसकट धमकी देत असतील, आम्ही जे सांगतोय वारंवार की उमेदवारांना धमकी देतात आणि उमेदवारी मागे घ्यायला सांगतायत, आणि आज त्यांनी भर सभेत सांगितलंय आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे.
ह्या धमकीची दखल पोलीस प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे आणि धमकी दिल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत मंत्री नितेश राणे यांनी केलेल्या विधानावर ठाकरे गटाच्या नेत्यांनी आक्षेप घेतलाय. पालकमंत्री म्हणून तिजोरीच्या चाव्या माझ्या ताब्यातच, निधी कमळ आणि धनुष्यबाणालाच मिळणार. ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आला तर दिलेला निधी मागे घेणार असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी म्हटलंय.
शेवटी जिल्हा जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्याच माझ्याकडे आहेत. मी जे बोलला त्यालाच निधी भेटणार, दुसऱ्याला निधी देण्याचा प्रश्नच राहत नाही. आणि आगरेजी बरोबर बोलले, आपला हात आखडता लगेच चिन्ह बोलून मी निधी देतो. माझ्या कमळ चिन्हाचा आहे, धनुष्यबाणचा आहे, हे निधी घेऊन जा. चुकून मशाल तर निघाला, असलेली निधी कमी करून टाका. सगळ्या सरपंचांना तेव्हाच ग्रामपंचायतीला सांगितलेलं, आम्हाला ग्रामपंचायती द्या, नाही तर एक रुपयाची निधी देणार नाही. फटाफट फटाफट सगळे सरपंच बसले माझे. तसंच हाही विषय.
वेंगुर्ला आणि नारायण राणेंची गुंडगिरी याचं एक समीकरण आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये नारायण राणे पुरस्कृत गुंडगिरी ही वेंगुर्ल्यामध्ये केली जाते आणि म्हणूनच त्याच्याच पार्श्वभूमीवर त्यांनी धमकी दिलेली असेल, त्याची माहिती आम्ही नक्की घेऊ. पण ह्या धमकीची दखल या जिल्ह्यातल्या निवडणूक आयोगाने घेण्याची आवश्यकता आहे. ह्या धमकीची दखल पोलीस प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे आणि धमकी दिल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. आम्ही आमच्या पद्धतीने दोन्ही यंत्रणांना तसं निवेदन देऊ, त्यांच्यावर कारवाई करण्याचं मागणी करू.
आजच्या पालकमंत्री नितेश राणे यांच्या भूमिकेवरून असं स्पष्ट झालेलं आहे की हे विकास काम करत नाहीत, नेहमीच दमदाटी आणि पैशाचा वापर करून निवडणुका वारंवार जिंकण्याचा प्रयत्न करत असतात. आज रवींद्र चव्हाण त्यांच्यावर नसल्यामुळे पैशाची त्यांची व्याप्ती कमी झाली आहे, परंतु आता धमकीचं, मागे घेण्याचं, तक्रार करण्याचं हे आता त्यांनी अवलंबलं आहे. खरं तर या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलीच नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे असलेल्या मुख्यमंत्र्यांकडे गृहमंत्रीपद आहे आणि निवडणूक आयोग सुद्धा या जिल्ह्यामध्ये राहिला नाही. जर उमेदवारांना सरसकट धमकी देत असतील, आम्ही जे सांगतोय वारंवार की उमेदवारांना धमकी देतात आणि उमेदवारी मागे घ्यायला सांगतायत, आणि आज त्यांनी भर सभेत सांगितलंय आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे. माझं एकदा इथल्या जिल्ह्यातल्या जनतेला आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी या लोकांना वेळीच आवरा, तुम्ही स्वाभिमान असलेल्या उमेदवारांना मतदान करा, तरच या जिल्ह्यामध्ये शांतता राहील, जिल्ह्यामध्ये विकास होईल, नाहीतर या जिल्ह्यामध्ये अशांतता माजेल.